कोणताही सण असू द्या, वार असू द्या, आपण पूजनाला महत्व घेतो. त्या पूजनामध्ये वेगवेगळ्या प्रकारची फुलं असतात. त्यामध्ये प्रामुख्याने दसरा, दिवाळी ह्या सणाला आपण झेंडूचे फुल हे आवश्यक वापरतोच वापरतो. नमस्कार, मी गणेश महादेव पाटील, dhanwantari डिस्ट्रीब्युटर. आज आपण गोरे सरांच्या प्लॉटवरती आलेलो आहे झेंडूच्या. आपण धन्वंतरीची आर पी एस शहात्तर, बॅक्टोरिच, मायकोरिच सगळी आपली औषधं झेंडूसाठी वापरायला दिली ती बघू शकता. जसं काय आपण कास पठारला आलोय असं वाटतंय. तर आपण ह्याचा कसा रिझल्ट आला आणि काय वाटलं त्यांना, त्यांच्यातून ऐकू. नमस्कार सर.
संदीप अरुण गोरे, मुक्काम पोस्ट लवज, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
हा, मोबाईल नंबर सांगा.
नव्याण्णव पंच्याहत्तर बहात्तर सत्याहत्तर शेहेचाळीस.
पण ह्या झेंडू या पिकाला धन्वंतरीची औषधं वापरली तर कसा रिझल्ट आला सर?
रिझल्ट तर एकदम चांगला आहे, एकदम रिझल्ट चांगला आहे.
एक नंबर रिझल्ट आला. हा,
अं, पावसाच्या वातावरणामुळं बऱ्यापैकी लोकांची गेली. धन्वंतरीचे जे आपण अं, तुमचे औषधं वापरले पडला हा चांगला फरक.
चांगला फरक पडलेला आहे. काय काय वापरला तुम्ही ह्याला?
त्याला सुरुवातीला लागण करताना चारी पडली, त्याच्यामध्ये आपण थोडंसं शेणखत वगैरे थोडं थोडं टाकलं आणि तुमची लागण करताना आपण त्याच्यामध्ये तुमचे जे तुमच्या सल्ल्यानुसार
हा, बर, हा. अगदी बीज प्रक्रियेपासून अं, सरांनी सुरुवात केलेली आहे. तर आमचं प्रत्येक शेतकऱ्याला सांगणं आहे, शेतकरी मित्रांनो बीज प्रक्रिया करा. बीज प्रक्रियेचा रिझल्ट काय आहे ते सरांना आपण विचारा. सर, आपण जे आर पी एस शहात्तर मध्ये बुडवून लावलं त्याचा काय फरक पडला तुम्हाला?
आरपीएस रोप सध्या तर त्याच्यामधून एकही रोप गेलं नाही वाया, कसलंच
एकही रोप गेलेलं नाही वाया. एवढा पाऊस असताना सुद्धा, हालाकीचं वातावरण असताना कुठे सुद्धा एक झेंडूच म्हणजे रोप करपलेलं नाही, गेलेलं नाही वाया.
रोप गेलं नाही.
आणि बघू शकता झेंडू कसा बहरलेला आहे. तरी हा दुसरा तोडा आहे सरांचा.
फुलाची क्वालिटी पण चांगली राहिली, तेजपणा चांगला राहिला, मार्केटमध्ये चांगल्या क्वालिटीचा दर आपल्या.
फुलाची हा बर. आणि फुलाच्या बाबतीत जे होतं सर, की आता हे फुल तोडल्यानंतर खालून जे सडत जातंय, तिथून जे फुल सडत जातं, पिवळं पडत जातं, त्याला करप्या म्हणतो.
हा कर आपल्याला अजून जाणवलं नाही, पण आसपासचे त्यांनी हे वापर केलेला नाही, त्यांच्यापेक्षा आपला अजून प्लॉट चांगला
त्याच्या बाबतीत काय तुमचं लागले? हा हा नाही, प्लॉट उजवाच आहे आणि बाकीच्यांचे प्लॉट वाया गेलेत, खालून सडायला लागलेत, फुलं पूर्ण गेलेले आहेत पूर्ण, फक्त वरचं शेंडा राहिलाय, बाकीचं फुल सगळं सडलेलं आहे.
वाया गेले. पन्नास साठ टक्के तर आताच गेले गेले शेंडरा
आणि पावसामुळे बागाच्या बागा झेंडूची ज- मळीच्या मळे कॉलॅप्स झालेले आहेत.
झाले झाले.
dhanwantari कंपनीची पिकाला औषधं वापरल्यामुळं तुम्हाला पिकाला स्टेबिलिटी आली, तुम्हाला रिझल्ट आला आणि तुम्हाला एक समाधान वाटलं.
हो, रिझल्ट समाधान, हो समाधान तर चांगलंच वाटलं.
हा
क्वालिटी दिली, मार्केटला रेट मिळाला, तेजपणा मार्केटमध्ये गेलं की क्वालिटीलाच रेट आहे.
हा, बरोबर आहे. ह्या साईजची क्वालिटी जी आहे ह्याला जास्त डिमांड आहे आणि सर्रास सगळी क्वालिटी एक समान आहे. बऱ्याच ठिकाणी काय होतं, अगदी बारीक कळी निघते किंवा असं फुल मोठं होतं, हा प्रकार कुठं झालेला नाही.
आणि ह्याच्यावरती आपण एक फ्लोरारीचा दिलत स्प्रे, त्याचा काय रिझल्ट वाटला कळी बाबतीत म्हणा किंवा फुलाचे हे?
हो हो. कळी बाबतीत आणि फुलाचा तेजपणा चांगला राहील, चांगल्या क्वालिटीचा आणि सगळ्यात महत्वाचं फुल हे जवळजवळ टिकायला पण चांगलं टिकतं.
बरं. आणि फ्लोरारीच मारल्यामुळे कळ्या पण भरपूर लागलेल्या आहेत.
कळ्या तर भरपूरच.
हं. कळी आहे, मध्यम साईज आहे आणि आता हार्वेस्टिंगला आलेला माल आहे. शेतकऱ्याचं उत्पन्न चालू राहिलं पाहिजे, हा तोडा चालू राहिला पाहिजे, असा ह्याच्या मागचा उद्देश आहे. फ्लोरारीच स्प्रे केल्यामुळं मधमाशांचा वास आहे, फुलपाखरांचा वास आहे, मस्तपैकी फिरतायत फुलपाखरं आणि अं, एवढं छान वातावरण वाटतं ना अख्ख्या ह्या अं, तुमच्या आसपास परिसरात असं कुठं वातावरण नाही, पण झेंडूच्या बागेत आल्यावर अगदी समाधान वाटतंय. जर मित्रांनो आपल्याला dhanwantari जे प्रोडक्ट वापरायचे असतील, असे सुंदर सुंदर रिझल्ट घ्यायचे असतील तर अवश्य आम्हाला संपर्क करा. गोरे साहेबांचा आपण नंबर दिलेला आहे. सरांनी अतिशय कौतुकास्पद प्लॉट आणलेला आहे. आणि सर ह्याला बाकीच काय काय सोडले?
बाकी काय नाही, फक्त आपलं ह्युमिक वगैरे मध्ये आधी फक्त बारा एकसष्टचा एका दुसरा डोस एवढं
हा, पण अगदी माफक केमिकल मध्ये तुमचा प्लॉट आलेला आहे, तर तुम्ही वापरून समाधानी आहे औषध.
आले. हो, शंभर टक्के समाधान.
आणि इतर जे शेतकरी असतील त्यांना तुमचा काय सल्ला असेल?
लागणीपासून जर धन्वंतरीचं घेतलं तर रिझल्ट माझ्यापेक्षा पण अजून चांगला भेटेल, अजून.
हा, अजून चांगलं आहे. आणि पावसाचं वातावरण असल्यामुळे थोडंसं
हा, पावसाचं वातावरण पण होतं ह्या वर्षी जरा वाया गेलं.
बाकीचे प्लॉट वाया गेलेत, पण त्या मानानं आपला काही नाही, अजून काय नाही, सुंदर प्लॉट दिसतोय.
हा, अजून तरी काय नाही.
ठीक आहे, धन्यवाद सर.